देशात कुशल कामगार बनवण्यासाठी प्रॅक्टिकल ज्ञानावर भर देणे आवश्यक आहे सरकारने कौशल्याबाबत सांगितलेली योजना अजूनही कागदावरच आहे ती योजना लवकरात लवकर चालू करावी तसेच सरकारने देखील रिक्त असलेल्या जागा लवकरात लवकर भराव्यात जेणेकरून युवकांना रोजगार मिळेल अशी मागणी आमदार अरुण लाड यांनी सभागृहात केली आज राज्यपालानी कौशल्य विकास हे मुख्य विषय घेऊन आणि शासनासोबत अलीकडं एक हजार कौशल्य हे काढून कौशल्य बनवायचं असं युकाचं कॉलेज काढायचा निर्णय घेतला आहे तर अजून काय झालेलं नाही पण त्या युवकाला पा पाच सहा महिने त्याला पाच सात हजार दहा हजार अनुदान दिलं पेमेंट दिलं ते कौशल्य येत नाही त्याचं तास घेऊन कौशल्य येत नाही त्याला सहा महिने त्याला प्रॅक्टिकल नॉलेज आहे प्रॅक्टिकलमध्ये ज्ञान दिलं पाहिजे प्रॅक्टिकल घेतलं पाहिजे सहा महिने एक वर्ष तेव्हा त्याला कौशल्य आज देशात फक्त साडेतीन टक्के कौशल आहेत आणि ज्या चीनमध्ये अडतीस टक्के आहेत जपानमध्ये ऐंशी टक्के आहेत आपण इतका मोठा देश असून आज उत्सुक नाहीत सर्व उद्योगपती उद्योग काढायला उत्सुक नाही का कुशल माणसं नाही कौशल्य माणसं नाही त्यामुळं ते काढू शकत नाही अशी अवस्था आपल्या देशाची आहे त्यामुळे कुशल कामगार बनवायला त्याचे प्रॅक्टिकल ज्ञान वाढवणं हे महत्वाचं आहे ते वाढवावं अशी आमची इच्छा आहे आणि कौशल्य कॉलेज शासनानं कॉलेज काढतो म्हणून सांगितलं तर ती योजना अजून कागदाच आहे ती योजना ताडतो चालू व्हावी अशी आमची विनंती आहे रिक्तपदे आज शासन एका बाजूला म्हणजे कौशल्य वाढवायचं म्हणतोय एका बाजूला अन्न वाढवायचं म्हणतोय आणि एका बाजूला रिक्त पदे घेत नाहीत गेले सात आठ दहा वर्षे रिक्त पदे घेतले नाहीत शाळेत शिक्षण घेतले नाहीत आमचं शाळेत प्राथमिक शाळेचे शिक्षण सक्तीच केलं आहे म्हणजे पा सात वर्षे ते पंधरा वर्षे सक्तीश मोफत शिक्षण केलेलं आहे पण मोफत शिक्षण याला त्या शाळेत नाहीत गडक्या शाळा पडक्या शाळा कुठलंही साहित्य नाही शिक्षक पण नाही दोन दोन तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय आणि अशा अवस्थेत ते शाळा चालू शकत नाही त्यामुळे मॉडेल सोडून बनवले पाहिजेत आणि अशा पद्धतीने त्या शाळा चांगल्या औषधं आणल्या पाहिजेत त्यामुळे गेलेली मुलं पर माग शाळेत येतील प्राथमिक शाळेत अशी आमची विनंती आहे लाडकी बहिणीला ठीक आहे पंधराशे दिलं की ते लाडक्या बहिणीचा संसार चांगला चालतो असं नाही की जे उद्योग होते जे दूध उद्योग होता दूध उद्योग लाड बहिणीच्या हातात होता तो उद्योग आजच्या असताना अडीच लाख टन भोकटी मारून त्याचा बंद पाडलेला आहे तुझा जर जे आज सुद्धा किंमत कमी के केली आहे काही दोन रुपये कमी केले ही नको आहे आमच्या लाडक्या बहिणी त्यांच्या जे हातातले उद्योग होते किंवा खेडोपाडी चालत आहेत अनेक उद्योग काढून त्याला मार्केट मिळवून द्यावं शासनानं आणि अशा पद्धतीने त्यांचा संसार आणि लाडकीवाही सुखी होईल असं आम्हाला वाटतंय आणि ते शासनाने घेतलं पाहिजे घरकुल योजना चांगली आहे घरकुल योजना झाली पण आज त्या जागा नाही घरकुलाला जागा नाही तेव्हा शासनानं आज म्हणजे ज्या म्हणजे वयन खात्या जमीन आहेत काही गावाच्या मालकी जमीन आहे त्या त्यांना मिळवून द्याव्या आणि घरकुल योजनेला गती द्यावी अशी विनंती आहे सिंचन योजना प्रत्येक शासनानं सिंचन योजना घोषणा केलेली आहे पण घोषणा झालेलं आहे त्यात काही झालेलं नाही पण सिंचन वाढवताना माझी विनंती आहे एका बाजूला सिंचन वाढवतोय आणि एका बाजूला म्हणजे जमीन बाद होण्याचं प्रमाण पण सिंचन बनवताना अंडरग्राऊंड ड्रेनेज सुद्धा केलं पाहिजे ही शासनानं योजना हाती घेतली पाहिजे अशी आमची विनंती आहे मोफत वीज मोफत वीज शासन देतो म्हणते दे। पण गेल्या तीन वर्षात आमच्याकडं वीज बिल घेतलेलं नाही मागच्या वीज बिलाच काय त्यात शासनानं उल्लेख केलेला नाही ही किंवा योजना पीक विमा योजना एक रुपये ते देतो पण तरी शासन देत आहे पण त्या विमा कंपन्या कितपत आम्हाला परतावा हो देत आहेत हे अजून कोणी सांगितलेलं नाही त्या किती परतावा हो दिला यांच्याकडून घ्यावा आणि त्या विम्याचे गाव वाढवायची आमची अशी विनंती आहे वीज बीज झालं पुन्हा कापूस सोयाबीन म्हणजे मध्ये इतके खाली आले की शासनाने त्याचा भाव वाढवून दिलेला नाही त्याचं अंदाज दिलं पण भाव वाढवू शकत नाही माझी विनंती अशी आहे गेल्या जवळ हे स्वातंत्र्य झाल्यापासून कुणीही त्यांना शेतकऱ्यांना भाव वाढवून दिले नाही हमी शेतकऱ्याला हमी भाव महत्त्वाचा आहे त्या उत्पादक घरात अधिक पन्नास टक्के नफा मिळवून हमी भाव द्यावा तेव्हा शेती चांगली पिकेल आणि शेतकऱ्यांची मुलं शेतीत टिकतील माझी विनंती अशी आहे की हमी भाव दिल्याशिवाय शेती चांगली चालू शकत नाही शैक्षणिक शुल्क माफ केली ठीक आहे प्रवेश शिल्प माफ केली इथं थांबून चालत नाही त्या आज खेड आधी टीचा स्थंभ झाला एस टीचा स्थंभ झाला असताना आमच्या खेडोपाडी वाढीव असल्याची एस टी बंद झाल्या पंधरा सोळा टक्के मुलीची शाळा बंद झालेली आहे तेव्हा हे सगळं चाललं पाहिजे आणि आज आपण निकाल शंभर टक्के देतोय पहिले ते ग्रॅज्युएशन शंभर टक्के निकाल त्यामुळं मागच्या महिन्यातच एक अहवाल आला होता पुण्या महापालिकेचा पंचवीस टक्के मुलांना काही येत नाही म्हणजे अशा अडाणी मुलं घडवायची आहेत का अडाणी नाही सुशीशी चांगली आणि शैक्षणिक गुणवत्तेची मुलं घडवावी वैद्यकीय शासन वैद्यकीय कॉलेज काढली पण वैद्यकीय कॉलेज काढत असताना मागच्या चालू असलेले वैद्यकीय ह्यातच चाळीस टक्के स्टाफ नाही तो स्टाफ आधी घ्यावा आणि नवीन कॉलेज काढव्याची पाहिजे म्हणते डी जे या शासनानं जवळजवळ मागच्या दहा वर्षात पंच्याऐंशी टक्के डिझेल पेट्रोल गॅस आणि रासायनिक खताचं अनुदान कमी केलं म्हणजे अनुदान दिल्याशिवाय कुठंही चालत नाही पण त्यांनी कमी केलं का कमी केलं ही माहिती नाही त्यामुळे त्या रासायनिक खताची कमी होऊ शकत नाही अशा हे अनुदान त्यांनी त्यांना द्यावं आणि किमती कमी आणावं शाळा खत कमी आणावं अशी माझी विनंती अशा पद्धतीने केलं तर मग चांगलं कौशल्य विकास होईल शाळा चालेल चांगल्या चालली आणि शेतीचा हमीभाव भाव दिल्याशिवाय शितीतून पुढे चांगली चालू शकत आहे ती द्यावी अशी आमची विनंती धन्यवाद